महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
स्त्री शक्तीचा जागर, वराळ पाटील फार्मसी कॉलेजमध्ये जिजाऊ सावित्रीबाई जयंती. पारनेर तालुक्यातील सहकार महर्षी किसनराव वराळ पाटील कॉलेज ऑफ डी फार्मसी आणि बी फार्मसी येथे दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अत्यंत उत्साहात आणि गौरवपूर्ण वातावरणात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीस राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष रंगनाथ किसनराव वराळ पाटील यांनी भूषवले. यावेळी व्यासपीठावर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर कुलदीप वैद्य, उपप्राचार्य रेश्मा पवार, सर्व प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले आणि जिजामाता यांच्या जीवन कार्यावर आधारित प्रेरणादायी भाषणे सादर केली. क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखल्या जातात. एकोणाविसाव्या शतकात स्त्री शिक्षणावर अनेक बंधने असताना त्यांनी समाजातील अज्ञान, अन्याय, जातीभेद आणि अंधश्रद्धेविरुद्ध संघर्ष केला. शिक्षणाशिवाय समाजाचा विकास शक्य नाही, हा विचार त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून समाजासमोर ठेवला. राजमाता जिजाऊ या स्वराज्याच्या जननी म्हणून इतिहासात अजरामर आहेत. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना बालपणापासूनच स्वराज्य, धर्मनिष्ठा, न्याय, पराक्रम आणि राष्ट्रप्रेमाचे संस्कार दिले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका नीलम इचके यांनी अत्यंत प्रभावीपणे केले. अध्यक्षीय भाषणात अध्यक्ष वराळ पाटील म्हणाले की, सावित्रीबाई फुले यांनी समाजाला शिक्षणाची दिशा दिली, तर राजमाता जिजाऊ यांनी राष्ट्रनिर्मितीचा विचार दिला. शिक्षण हे केवळ नोकरीसाठी नसून समाज परिवर्तनाचे प्रभावी माध्यम आहे, असेही त्यांनी नमूद केले. फार्मसीसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रात शिक्षण घेत असताना भविष्यात समाजाच्या आरोग्य रक्षणासाठी ज्ञानाबरोबरच माणुसकी, प्रामाणिकपणा आणि सेवाभाव जपणे आवश्यक असल्याचे आवाहन करण्यात आले. सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या विचारांचा वारसा जपत समाजासाठी काहीतरी सकारात्मक योगदान देणे हाच या जयंतीचा खरा उद्देश असल्याची भावना या कार्यक्रमातून व्यक्त करण्यात आली. शेवटी आभार शिक्षिका साक्षी वाघमारे यांनी मानले. प्रतिनिधी सचिन जाधव, शिवगर्जना न्यूज, पारनेर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.